O B C बहुजन पार्टीचे उमेदवार श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांची आज त्यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी मला अर्ज भरायच्या वेळीच जाहीर पाठिंबा दिला होता, परंतु त्यांनी परत आपला शब्द फिरवून आपण विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे, त्यामुळे फार दुःख वाटते. परंतु ओबीसी आरक्षणाबाबतीत व इतर आरक्षणाबाबत मी व प्रकाश आंबेडकर यांनी काम केलेलं आहे. हे धन पाठिंबा देतात काय हा प्रश्न आम्हास पडतो. हे धन दांडगे ओबीसी आरक्षणाबाबतीत किंवा इतर आरक्षणाबाबत कधीही आवाज काढत नाहीत. पाठीमागे येतानाही त्यांची मैत्री कशी झाली हे आम्हाला कळले नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला चळवळीसाठी जे अधिकार दिले आहे ते अधिकार हे धन दांडगे आमच्यापासून श्रावण घेऊन त्या मनाने करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. म्हणून माझी उमेदवारी हे कायम आहे आणि मी जन जनरेटरच्या ओबीसीच्या माध्यमातून निवडून येणार आहे असे त्यांनी सांगितले.
साठी माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकर यांनी माझ्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी दिला होता आणि त्याचप्रमाणे मीही त्यांच्या उमेदवारीला अकोल्यामध्ये त्या ठिकाणी पाठिंबा दिला होता. आणि विशाल पाटीलचे भाऊ प्रतीक पाटील भेटल्यानंतर असं काय अचानक घडलं की अचानकपणे त्यांना पाठिंबा माझा पाठिंबा काढून चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव पाटलांचे नातू यांना त्यांना पाठिंबा जाहीर करण्याची वेळ त्यांच्यावर आली. हे असं का घडलं? हे अख्ख्या दलित समाज जो आहे, ओबीसी समाज जो आहे, तो संभ्रमावस्थेत गेलेला आहे की प्रकाश आंबेडकर ज्यांना ज्यांच्याविषयी आम्हाला आजही आदर आहे आणि उद्याही राहणार आहे, ज्यावेळी ओबीसी आरक्षण धोक्यात आलं त्यावेळी प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये लाखा लाखांचे महाएल्गार मेळावे त्या ठिकाणी केले आणि त्या एल्गार मेळाव्यातून आम्ही एक भूमिका त्या ठिकाणी मांडली की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान द्यायचं आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं ताट वेगळं आहे आणि ओबीसी आरक्षण ताट वेगळं आहे. ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतल्यानंतर आज तागायत ही भूमी ह्या भूमिकेशी आम्ही ठामपणे आम्ही एकनिष्ठ आहोत. परंतु आंबेडकर साहेबांना असं काय घडलं, कशामुळे त्या भूमिकेतून हरकत घ्यावी लागली की आता धनदांडगे जे आहे हे पवार साहेबांची मुलगी जी आहे सुप्रियाताई सुळे यांना सुद्धा त्याला पाठिंबा देण्याची वेळ आलेली आहे. त्या ठिकाणी आमचे महेश भागवत त्या ठिकाणी ओबीसीचे नेते आहेत, माळी समाजाचे नेते आहेत, त्या ठिकाणी बारामतीमध्ये निवडणूक लढत आहेत आणि अशा वेळी त्यांचं पाठिंबा काढून घेऊन शरद पवार साहेबांची कन्या यांना पाठिंबा दिला, एका विशाल पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी धनदांडग्या या धनदांडग्यांची ही नातवंड आहेत, त्यांची मुलं आहेत, ती वंचित कशी झाली असा प्रश्न जो आहे हा प्रश्न उभ्या महाराष्ट्रातील मागासवर्गीय समाजातील नेते कार्यकर्ते समाज विचारत आहे. आणि त्यामुळं अतिशय उद्विग्न भावनेतून या ठिकाणी आम्ही आंबेडकर साहेबांना पुन्हा एकदा आम्ही आवाहन करतो की आपण आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा, कारण शेवटी चळवळ ही महत्त्वाची आहे. कुठल्या एका धनदांडग्याची उमेदवारी जी आहे त्या उमेदवारीसाठी आपली चळवळ आपली जी आहे चळवळ टिकवणं महत्त्वाचे आहे. धनदांडगे आता गेली पंच्याहत्तर वर्षे तुम्हा आम्हा सगळ्यांच्या या दलित बांधवांच्या मागासवर्गीयांच्या ओबीसीच्या मानगुटी बसलेले आहेत. सत्तेमध्ये त्यामध्ये त्या वाटा द्यायला तयार नाही आहेत. त्यामध्ये ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी आहे ती तुम्हा तुम्हा मंडळींची आहे. आणि म्हणून या ही चळवळ जी आहे कधीही मोडीत घालून देऊ नका. धनदांडगेंनी आतापर्यंत ही चळवळ जी आहे संपुष्टात आणण्यासाठी जेवढे जेवढे दलित नेते आहेत त्या सगळ्यामध्ये विभागणी झालेली आहे. हा एका पक्षात, तो दुसऱ्या पक्षात, तो तिसऱ्या प्रस्तावित पक्षामध्ये काही जणांना एम एल सी तुकडे दिलेले आहेत, काही जणांना खासदारकी तुकडे दिलेले आहेत. अशा प्रकारे ही चळवळ मोडीत काढण्याचं काम या धनदांडग्याने केलेलं आहे. आणि आज आंबेडकरांचा पाठिंबा ह्या धनदांडग्याने दिलेला आहे. आमचं काय चुकलं तेच आम्हाला कळत नाही आहे, कारण आमची युती त्यांच्याशी होणार होती, पण तीन वेळा चार वेळा आमच्या बैठकी झाल्या, पण अचानकपणे त्यांनी जरांगेशी युती करण्याची भूमिका घेतल्यामुळं आम्हाला आमचं त्यांच्याशी युती होऊ शकली नाही. पण त्यामध्ये जरांगे जरांगे हे ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घातलाय त्यांनी, म्हणून नाही आज त्या ठिकाणी आंबेडकरांनी जरी आमचा पाठिंबा काढला असेल तरी सुद्धा आज स्व स्वर्गीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसरे नातू आनंदराज आंबेडकर यांनी यांची रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबांनी आज सांगलीमध्ये माझ्या उमेदवारीला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणची आंबेडकरी जनता जी आहे ती जनता या सांगली जिल्ह्यातील ही जनता माझ्या पाठीमागं ठामपणे उभा राहील असा मला ठाम विश्वास आहे. या ठिकाणी आनंदराज आंबेडकर जे आहेत ते यापुढं आमच्या ओबीसी बहुजन पार्टी आणि आनंदराज आंबेडकरांची रिपब्लिकन सेना आहे ती यापुढं या महाराष्ट्रातील दलितांचा आणि मागासवर्गीयांचा सत्ता संपादनाचा लढा जो आहे, आरक्षणाचा लढा जो आहे तो आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रामध्ये लढू, खांद्याला खांदा लढू, खांदा लावून हातात हातात घेऊन ही चळवळ जी आहे ती पुन्हा महाराष्ट्रामध्ये आम्ही या ठिकाणी आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही उभा करू असा ठाम विश्वास आहे. हा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी मातंग समाजाचे नेते आहेत, त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी भटकेमुक्ताचे नेते आहेत, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. चर्मकार समाजाने पाठिंबा दिलेला आहे. लोणारी समाज, अनेक समाज जे आहेत ओबीसी घटकातील सगळे घटक जे आहेत ते आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. या ठिकाणी ओबीसीची लोकसंख्या जी आहे ती बारा लाख मतांना या ठिकाणी, आणि त्याच्यामध्ये जर मुस्लिम मुस्लिम समाजाचे ओबीसी जे आहेत आणि मागासवर्गीय आले तर हा आमचा विजय जो आहे हा विजय आमचा निश्चित आहे. माझ्या गाड्यावरती हल्ले करण्यात आलेले आहेत, माझ्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आलेले आहे, त्यांना धमकावण्यात आलेले आहे, त्यांना प्रचारापासून त्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. आणि अशा वेळी या ठिकाणी आम्ही संयमानं आम्ही हे केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते अजूनही शांत आहेत, पण जर का हे प्रकार असे सुरू राहिले तर मग मात्र या सगळ्या प्रकाराला जशास तसं उत्तर जे आहे आमचे कार्यकर्ते दिल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासन असेल, निवडणूक कमिशन असेल, यांना विनंती आहे माझी की आपण ह्या निवडणुका फ्री अँड फेअर वातावरणात त्या घडल्या पाहिजेत. त्यानंतर उद्या ही मंडळी धनदांडगी मंडळी आहेत, हे उद्या बूथ कॅप्चरिंगसुद्धा केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सगळ्या सगळ्या नेत्यांना, माझ्या गाडीवरती ज्यांनी हल्ला केला त्या ठिकाणी राजनी गावामध्ये त्या ठिकाणी पवार नावाचे ग्रस्त आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत अजून तीन चार तीन चार जण ते फरार आहेत, त्यामुळे त्याचा शोध पोलीस घेत आहेत. आणि त्या ठिकाणी ह्या घटना ज्या आहेत आता सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यावरती अनेक हल्ले मराठा समाजाचे कार्यकर्ते करत आहेत. त्या ठिकाणी ते म्हणतात की मराठ्यांना विरोध करण्या शेंडगे यांना भरपूर मताने पराभव झाला पाहिजे, मराठ्यांची ताकद काय दाखवा, शे शेंडगे पाडणार तुला मराठे, त्याचप्रमाणे हा पण पडला, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मला घाणेरड्या शिवाजी शिव्यासुद्धा मला त्या ठिकाणी दे देण्यात येत आहेत की या ठिकाणी चुतिया शेंडगे, भाडखाऊ शेंडगे अशा प्रकारच्या शिव शिव्यासुद्धा त्या ठिकाणी मला मराठा समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळं हे सगळं हे सगळे प्रकार ताबडतोब नाही थांबले तर या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जे आहेत ह्या सगळ्यांना उत्तर देतील आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठा हा नवीन वाद या ठिकाणी निर्माण होऊ शकेल.